पारनेर विधानसभा मतदारसंघात रणधुमाळी जोरदार चर्चा सुरू आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार राणी निलेश लंके, महायुतीचे उमेदवार काशीनाथ दाते, अपक्ष म्हणून माजी आमदार विजय भास्करराव औटी, माजी नगराध्यक्ष विजय सदाशिव औटी, संदेश कारले, भाऊसाहेब खेडेकर यांच्यासह एकूण 12 उमेदवार रिंगणात आहेत. दरम्यान तरुणांची मोठ्या प्रमाणावर फळी असलेले माजी नगराध्यक्ष विजय सदाशिव औटी यांनी निवडणूक शेवटपर्यंत लढवणार असल्याचं स्पष्ट केलंय.
नमस्कार. माझ्या पारनेर नगर तालुक्यातील सर्व युवक सहकाऱ्यांना विनंती करतो की मित्रांनो, जे काय 2 दिवसापासून पारनेर तालुक्यामध्ये काही अफवा पसरवलेल्या आहेत का विजू औटी पाठिंबा देणार आहे, विजू औटी थांबणार आहे, तर माझ्या सर्व जीवलग सहकाऱ्यांना मी ठामपणे सांगतो का ही निवडणूक आपण शेवटच्या मतापर्यंत लढणार आहे. त्यामुळं कुठल्याही नरेटिव्ह गोष्टीला तुम्ही बळी पडू नका. ज्या जोमाने तुम्ही काम करताय त्याच जोमाने तुम्ही काम करत राहा. धन्यवाद.